नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझा नेहमीचा प्रश्न आणि आपल्या सर्वांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. मित्रांनो, मी vikas kojrekar आज पुन्हा आपल्यासमोर एक मराठी भक्तिगीत घेऊन आलेलो आहे. ह्या गाण्याबद्दल मी काय सांगू? स्वरगंधर्व स्वरसम्राट बाबूजी उर्फ सुधीरभाऊ फडके यांनी हे आपल्या अत्यंत सुमधुर आणि श्रवणीय अशा स्वरांमध्ये गायलेलं गाणं आज मी आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे. फिरत्याचा कावरती देसी मातीला कार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. तुझ्या विना ते कोणा नकळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
तूच घडविसी तूच फोडिसी कुरवाळीसी तू तूच ताडीसी, तूच घडविसी तूच तोडिसी कुरवाळीसी तू तूच ताडीसी, नकळे यातून काय जोडिसी देसी डोळे परिनिर्मिसी, तया पुढे अंधार तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. फिरत्या चाकावरती देसी मातीला कार विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माझ्या मित्रांनो, धन्यवाद. बाबूजींचं प्रत्येक गाणं म्हणजे अक्षरशः स्वरांची बरसात. बाबूजींचं प्रत्येक गाण्यातला गाण्यातनं आपल्याला मिळणारा आनंद हा अलौकिकच असतो. हे हे गाणं बाबूजींनी म्हटलेलं एक प्रपंच नावाचा एक चित्रपट एकोणीसशे एकसष्ट साली आलेला होता आणि त्या चित्रपटासाठी याचे चित्रपटाचे गीतकार होते गदिमा गदी माडगुळकर. अत्यंत अलौकिक अशी त्यांची गदिमांची लेखणी होती. तर गदिमांनी हे गाणं या ही गाणी लिहिलेली होती आणि स्वतः सुधीर फडकेंनी, सुधीर बाबूजींनी, सुधीर भाऊ फडकेंनी याला संगीत दिलेलं होतं. स्वतः बाबूजींनी हे गाणं त्यांच्या भावपूर्ण अशा स्वरांमध्ये सादर केलेलं होतं, म्हटलेलं होतं. या चित्रपटामध्ये आशालता आणि श्रीकांत सॉरी या चित्रपटामध्ये सु श्रीकांत मोघे आणि सुलोचना आणि सीमा देव यांनी या, या चित्रपटासाठी काम केलेलं होतं आणि असा हा चित्रपट अत्यंत गाजलेला होता. बाबूजींचं प्रत्येक गाण्याची एक त्यांचं वैशिष्ट्य असायचं की त्यांचं एक गाणं म्हणताना एक कटाक्ष असायचा की त्या गाण्यांचं त्यांचं स्वतःचं एक असं अलौकिक स्वरज्ञान होतं बाबूजींना. प्रत्येक शब्दातलं नादमाधुर्य, सच्चेपणा, खरेपणा खरेपणा आणि प्रत्येक शब्दाचं स्पष्ट असं उच्चारण, मग ते भावगीत असू दे, भक्तिगीत असू दे, प्रेमगीत असू दे, प्रत्येक गाण्यासाठी ते अत्यंत काटेकोरपणे बाबूजी ह्या सर्व गोष्टी अंमलात आणायचे.
त्याचबरोबर प्रत्येक गाण्यासाठी त्यांनी निवडलेलं उत्तम असं संगीत आणि उत्तम अशा चाली चा त्या गाण्यांच्या चाली आणि या सर्वांचा जुळून आलेला योग म्हणजे बाबूजींचे प्रत्येक गाण्याचं उत्तम असं सादरीकरण. त्यामुळे सुधीर फडकेंची सर्वच गाणी प्रेक्षकांच्या कानाला आणि हृदयाला सतत आनंद देतात आणि सर्वच गाणी त्यांची चिरकाल अशी बाबूजींची गाणी टिकलेली आहेत. प्रत्येक मराठी मनावर आज सुधीरभाऊ फडकेंची गाणी ही अक्षरशः अधिराज्य करत आहेत. तर असं हे सुंदरसं गाणं आज म्हणताना मला एक मनापासून खूपच आनंद झाला, एक मनापासून एक समाधान मिळालं आणि मला खात्री आहे आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितलात आणि आपल्याला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून, या गाण्याच्या माध्यमातून आनंद मिळेल. आपण सर्वांनी हे माझं गाणं ऐकलत आणि हा व्हिडिओ बघितलात त्यासाठी मी आपणाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुनश्च एक वार आपल्या सर्वांना सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना मनापासून एक वार धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.